या ठिकाणच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये ज्या पद्धतीने कामाला एक प्रकारची शिथिलता आलेली आहे आणि चांगल्या कामं करणाऱ्या कार्यकर्त्यांना केवळ ते मोठे होत आहेत का या भीतीने विशेषतः महिला नेत्या त्यांच्या गळचेपीचा प्रकार हा वारंवार सुरू आहे. संघटनेतील महिला पदाधिकारी, महिला जिल्हा संघटकांपासून सगळ्याच जणांच्या बाबतीमध्ये महिलांना व्यवस्थित सन्मान न देणं अशा पद्धतीच्या तक्रारी त्यांच्या असताना देखील त्याच्यावर दुर्लक्ष करणं, या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी निराश होऊन प्रवक्ता म्हणून मी काम करत असताना मला वाटतं चांगल्या पद्धतीचं काम करत होते आणि त्या पद्धतीचा प्रतिक्रिया शिवसैनिकांकडून मीडियामधून आम्हाला मिळत होत्या. अशा असताना गेल्या चार महिन्यापासून म्हणजे विधानसभेच्या निवडणुकांनंतर अचानकच मला प्रवक्ता म्हणून बोलण्याकरता थांबवलं गेलं आणि आता आलेल्या लिस्टमध्ये त्या ठिकाणी माझं नाव नव्हतं. संध्याकाळी जेव्हा त्याबद्दल फारच उहापोह झाला, फार चर्चा झाल्या, माननीय उद्धव साहेबांपर्यंत त्या पोहोचल्या, तेव्हा त्यांनी संध्याकाळच्या एका ऑनलाईन लिस्टमध्ये त्यांनी माझं नाव जाहीर केलं, पण दुसऱ्या दिवशीच्या सामनामध्ये दोन ओळी त्याच्यासाठी येऊ शकल्या नाहीत. ही आमच्यासारख्या शिवसैनिकांची खत खंत आहे. आम्हाला काही नको असतं, आम्हाला हवी असते नेत्याची शाबासकीची थाप, पण ती देखील देण्यामध्ये कंजूसी केली गेली आणि त्यामुळे एका बाजूला मरगळ आलेला, शिथिलता आलेला पक्ष आणि दुसऱ्या बाजूला अत्यंत नवादमाने कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन कार्यकर्त्यांमधलाच नेता जो त्या पक्षाचं नेतृत्व करत आहे असे एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीने मुंबईत त्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे, हिंदुत्वाचा मुद्दा लावून धरलेला आहे, वक्फ बोर्डमध्ये शिवसेनेची झालेली, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची झालेली भूमिका ही देखील कुठेतरी मनाला न पटणारी होती आणि या सगळ्याचा एकत्रित जो परिणाम आहे तो असा झाला की आम्ही परवा माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मूळ शिवसेनेमध्ये जोरदारपणे प्रवेश केलेला आहे. नागपूरमधल्या बऱ्याचशा भागामध्ये असेल, कोल्हापूर आहे, सोलापूर आहे, धाराशिव आहे, या सगळ्या भागांमध्ये फिरत असताना महिलांच्या बऱ्याच तक्रारी होत्या की आमच्याकडे दुर्लक्ष होतं, आम्हाला पक्षातील कार्यक्रमांमध्ये सन्मान देण्यापासून त्यांची सुरुवात होते, ते वेगवेगळ्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यापासून सगळ्यामध्ये त्यांना केवळ इलेक्शन पुरता त्यांना उपयोगात आणायचं आणि त्यानंतर त्यांना बाजूला काढून ठेवायचं, अशा पद्धतीचं काम पुरुष पदाधिकाऱ्यांकडून होताना दिसतं. त्याची कुठेतरी खंत महिलांनी वारंवार व्यक्त केली, पण पक्षाला या संदर्भातल्या तोंडी आणि लेखी गोष्टी कल्पना देऊन देखील त्यामध्ये काही विशेष सुधारणा झालेली दिसली नाही. त्यामुळे आपण बघाल आताही आणि भविष्यात देखील बऱ्याच महिला पदाधिकारी जिल्हा लेवलवरच्या, ग्रामीण पातळीवरच्या या देखील पक्ष सोडून जाताना दिसतील. शंभर टक्के ना. कुठलाही व्यक्ती जेव्हा इतक्या म्हणजे विचार करा, मला माहिती आहे की आता गद्दार वगैरे बोलून फेसबुक, इंस्टाग्राम, सगळ्याच सोशल मीडियाच्या ह्याच्यावर तो ट्रेंड केला जातोय, परंतु गेल्या साडेतीन तीन वर्षामध्ये कधी आमच्या मनात हा विचार आला नाही. किंबहुना माझे जेवढे व्हिडिओज फिरवले जात आहेत, मी त्याच शिवसैनिकांना सांगीन की हे तुम्हीच फिरवत असलेले व्हिडिओ हे माझं काम आहे. मी केलंय हे काम अडीच तीन वर्षामध्ये बिनधास्तपणे केलंय आणि पक्षासाठी केलंय. पण असं केल्यानंतर देखील जर पक्ष नेतृत्वाकडून अविश्वासाचं वागणूक जर आपल्याला मिळत असेल तर आमचा निर्णय कुठे चुकला हा प्रश्न मला शिवसैनिकांना.